तीच आहे.
काय
हम्म, कुर्टी ती.
कुरटी आहेत निळी? हा निळी निळी आहेत ना. मला काहीतरी विषारी असायचा,
नाही नाही, समोरून दे. माझ्याकडे चावला मास्क आहे.
काय माहिती कुरटी आहेत की कुरटीच असतील माहिती असतील म्हणून, पण ते गेले, खराब झाले आता.
कुर्टी म्हणून काय नेमका कुर्टीच आहेत वाटतं ती.
त्याच्यामुळं सगळा यंदा खराब झालेलाच भेटताय.
सगळा आमास खराब झालेला माल म्हटलं आणि.
जाताना कुठेतरी भेटायच हवा. दोन तीन जागा बघितलेल्या, एका पण जागेवर नाही आता. आता आपण पुढे जाऊन बघूया जरा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arjun Kala Mandir. तर मित्रांनो परत आपण आलो आहे आता रोवणा काढायसाठी. रोवणं म्हणजे अळंबी. तर मागच्या मागच्या वेळी आपण गेलो होतो दुसऱ्या डोंगरात, ते तिकडे काय भेटलीच नाही. तर इथं आलेलो तर इथे भेटले आहेत. हे बघा, भाऊ काढतोय रोवणं. इथे आहेत थोडी.
हो, इकडं पण आहे.
कुठं आहे?
पातेरा बाजूच केला पाहिजे. बघ, सर्व आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, भरपूर आहेत इथे.
भरपूर आहे.
इथे आहेत बाजूला, इथे आहेत, इथे आहेत, सगळीकडे भरे भरपूर पूर्ण आलेले आहेत. हे बघा, अशी खालपासून अशी आलेले आहेत. तर आता काढूया आपण. बरोबर, एक दाखव काढून. आणि ते तो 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 दाखव, मोठा दाखव.
हो.
हां हां हा दाखव, हे दाखव. तर हे बघा इकडं. तर ही अशी असतात अळंबी, आमच्याकडे रोवना बोलतात त्याला. ही कळी आहे आणि ती नंतर तुम्ही बघितलं असेल ती मोठी फुलते मग छत्रीसारखी. ही कळी चांगली लागते खायसाठी. धर हे ठेव,
अजून ते आहेत का बघूया.
चेक कर.
हो.
हां दाखव दाखव. हां हो, ती बघा, ते पुढं पण आहे तिथं. ते ते पुढे पण आहेत बघ त्या मुद्दात.
ती पण काढूया थांब.
बाहेर पाऊस पण बघा भरपूर लागतोय. मोबाईल काढायचा म्हणजे भिजला तर वांदे. इबे इबे इबे
इथेच काढतो का?
हां काढतायच ना, काढ. ही बघा, ही बघा किती आहेत ती. अलगद अलगद आहे का? ही काय, ही सर्व रोवणच आहेत.
तर मित्रांनो पाऊस पण भरपूर आहे आता लागतोय आणि आमच्या एका साईडच्या काढून झाल्यात एका जाळीमधल्या. भाऊ दाखव रे पिशवी दाखव. तर मित्रांनो हे बघा एवढ्या एवढ्या काढलेल्या आहेत आणि आता आम्ही जा बघतोय दुसऱ्या ठिकाणी भेटतायत काय कुठं, तर चला बघूया कसं दिसतंय मस्तपैकी. पावसाचं वातावरण आहे भरपूर आणि पाऊस पण आता अचानक पडायला लागला जोरातच. आम्ही आलेलो आणि तो बघा डोंगर बघा कसा दिसतोय भारी. तर मागं पण आम्ही गेलो होतो दुसऱ्या डोंगरात, तर त्या डोंगरात काय एवढं भेटलेलंच नाही, म्हणून आज सकाळीच उठून आलेलो आहे साडेसहा वाजता झोपेतूनच. तर नशीबन भेटले आहेत ते पण. किती लांब आहे ते?
ठीक आहे, गाडी खालच्या सर्व रवणाच्याच आहेत.
चला बघूया तिथे जाऊन आता भेटतायत काय.
त्याचे भरपूर आहे.
तर मित्रांनो परत आपण आलो दुसऱ्या जागेत. तर तोडतोय वाटतं काहीतरी भाऊ.
हो, आहे तिथं, आहे तिथं, आहे
हा हाय. तर हे बघा भाऊला भेटल्यात वाटतं दुसऱ्या ठिकाणी परत. कुठं आहेत?
आहे काय आहे ना तुमचं मारतो बघ.
बाजूला. हे बघा हे मोठी आहे त्याच्यापेक्षा ना थोडी.
हम्म. हा.
तर हे बघा कमी आहेत थोडी त्याच्यापेक्षा, पण मोठी आहे, चांगली आहे.
हम्म. आमची साफ करतो आधी आणि काढायला सुरुवात करतो.
हम्म साफ कर. तर आज आमचा लक जरा चांगला आहे वाटतं.
हम्म, अजून
<laughs> भेटतायत दोन ठिकाणी तरी भेटलेत, बाकीच्या पाच सहा झाडा तरी बघितलेल्या त्याच्यात नव्हती.
अजून जागा बघूया.
आता ही लास्टची जाणार घरी तेवढ्यात भेटली आहे ती.
अजून असतील बघ शंकू, खाली खाली बघ, इथं भरपूर जागा आहेत, ठिकाणी येतात.
आहेत
खाली खाली बघ, इथं कुठे इथं जाईत दिसतात काय
हम्म ते काढा आधी बघूया. हे बघा ही मोठी आहे जरा दिसताय. कुठं
वरती आहे.
वरती आहे?
नाही तर गोल दिसता बघ समोर, तिथे तिथं पण येते.
हां. तर मित्रांनो दुसऱ्या ठिकाणचे पण काढून झाले आहेत. आता तिसऱ्या ठिकाणी बघूया, नशीब ताट असेल तर भेटली तर भेटली, नाहीतर मग आपण घरी जाऊया.
हम्म.
कुठल्या बोललास?
इथे
हा, इथं इथं
बघूया ह्या इथे आहेत का आधी. जा बघ.
इथे इथे रोवण्याचीच जागा आहे. तसं नाही.
नाही
नाही ना.
नाही आता कुठं.
इकडे पिंटू,
तर इथे पण ही रोवणाची जागा आहे बघा, ह्या अशा वरती येतात इथे, पण काय नाही इथे नाही आता. तर दुसरीकडे बघूया आणि जाऊया घरी डायरेक्ट.
वाडीत जाऊया, धुवूया आणि फोटो काढू.
तर मित्रांनो हे बघा आता खजाना आणलेला आहे. हे बघा एवढे भेटले आहेत आता आपल्याला. आता जरा चिखलात माखले ते जरा धुवून काढूया पूर्ण.
पहिला माझी पिशवी धुतो.
त्याची पिशवी घेऊन घे. बघा भाऊ धुतोय आता रोवणं. दाखव एक दे माझ्याकडे दाखवतो, मोठीच मोठाच.
हा मोठाच आहे सर.
तर हे बघा हे आता धुतल्यावर असं पांढरं पांढरं होतं पूर्ण आणि बुळबुळीत असते हे सर्व असं.
झाला.
हां दाखव दाखव एक मोठा दाखव असं त्याच्यापेक्षा.
अजून मोठा पाहिजे, जास्त मोठा पाहिजे. थांब मग. हा बघ, हा घे.
हां हा बघा, हा बघा हे कसं आहे आता हे फुलायच आलं होतं, इथून थोडं थोडं दिसत असेल. हे बघा हे फुलायच आलं होतं जरा, आता दुपारपर्यंत फुललं असणार रे.
हम्म, दुपारपर्यंत झालं असतं.
दुपारपर्यंत पूर्ण अशी छत्री पूर्ण फुलली असती. पण ही ह्याला चांगली चव लागते अशी. ठेवला
अजून काय,
धुवून काढूया आधी पहिला पूर्ण, मग घरी जाऊया.
घराची माती काढून टाकायची. घरी जाऊन मग पूर्ण धुवायचीच आहेत ना ती.
हम्म.
जास्त धुवत बसलं तर आपल्याला एवढा वेळ पण नाही.
हम्म, गणपती बनवायचे <laughs> घरी जाऊन परत गणपती बनवायचे आता.
हम्म.
सकाळी सकाळी परवा दिवशी गेलो होतो दुसऱ्या ठिकाणी, ठीक आहे एकच भेटला का आम्हाला,
हम्म. काय नाही, एक
एकच भेटला.
नशीब लागते त्या रोशन साला कुसल्यानंतर जातो.
<laughs>
हां, नशीब लागतं ना.
मग नशीब लागता भाऊसारखा ताट नशीब हवा. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी आणि दोन ठिकाणची रोवणं काढलेले आपण, म्हणजे अळंबी. तर हे बघा पिशवीत आहेत, दाखव भाऊ. तर हे बघा रोवणं. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.